मदनाची मंदिरी. कशी झळकते चटक चांदणी, कशी झळकते कशी झळकते कशी झळकते चटक चांदणी. राजहंस कामिनी राजहंस कामिनी तवती नवनीताच्या परी, तवती नवनीताच्या परी. मुलायम नाजूक मस्तन परी, मुलायम नाजूक मस्तन परी. सुंदरी मदनाची मंदिरी, सुंदरी मदनाची मंदिरी, सुंदरी मदनाची मंदिरी. कशी झळकते चटक चांदणी, कशी झळकते कशी झळकते कशी झळकते चटक चांदणी. राजहंस कामिनी राजहंस कामिनी तवती नवनीताच्या परी, तवती नवनीताच्या परी. मुलायम नाजूक मस्तन परी, मुलायम नाजूक मस्तन परी. सुंदरी मदनाची मंदिरी, सुंदरी मदनाची मंदिरी, सुंदरी मदनाची मंदिरी.
नित्याचं कर्तव्य मी पार पाडिलं. बाबांच्या चरण चरण सेवा केली, चरणाचे धुलीकण मस्तकी चर्चित केले, मंगलताईचा आशीर्वाद बाबांजवळून मिळवून घेण्याचा प्रयत्न मी केला. पण माझं नित्याचं कर्तव्य दुसरं म्हणजे कोणतं असेल तर या पाणवठ्याच्या ठिकाणी यावं. ब्राह्मण कुलात आमचा जन्म झाल्या कारणानं आमच्या बाबांचं नित्याचं कर्तव्य आहे देवाचं भजन पूजन करावं आणि म्हणूनच तर त्यांना लागणारं साहाय्य मी करते. लागणारी पुष्प, लागणारं जल मी त्यांना नेऊन देते आणि तेच कर्तव्य परिपूर्ण करण्यासाठी या एकांत स्थळी या पाणवठ्याच्या ठिकाणी माझं आगमन झालं. पण आमच्या समेत आमच्या काही निवडक मैत्रिणी सुद्धा असतात, पण त्या कुठे गेल्या? अजून त्यांचं आगमन झालं नाही. पण काही का असेना, त्या जरी आल्या नसतील ना तरी सुद्धा माझं कर्तव्य मला पार पडायचं. पण त्याचबरोबर मनात असणारी कित्येक दिवसांची इच्छा, एकांत स्थळी जावं, या निसर्गाचा मनमुराद आपण आनंद लुटावा, हे सुखी सौंदर्य आपल्या डोळ्यात साठवून घ्यावं, आनंद प्राप्त करून घ्यावा, ही मनात इच्छा होती आणि तीच माझ्या मनातील इच्छा. हो बाई, आजच्या दिनी मी परिपूर्ण करणार. जोपर्यंत मनात समाधान होत नाही ना तोपर्यंत या ठिकाणचा त्याग करून मी कुठेही जाणार नाही. अगं बाई, याच परमेश्वरानं, याच देवानं आपल्या कौशल्याची कमालच केली म्हणायची. कारण हे उंच तुमचं कडे कपारी गगनाला गवस घालतायत ना हे मोठमोठे वृक्ष, आणि या मोठमोठ्या वृक्षांना आलिंगन देत त्यांच्याच बरोबर ना या वाढणाऱ्या लता वेली आणि या वेलींवर बसून आपल्या नादात किलबिलाट करणारे सारे पक्षी. एवढंच कशाला, हा थंडगार वारा आणि याच वाऱ्यामुळं अंगावरती एकसारखे रोमांच निर्माण होते. पण ही राघू आणि मैनाची जोडी काय बोलतायत ते? तो राघू त्या मैनेला काहीतरी सांगतोय. काय बरं सांगत असेल? मला तरी असं वाटतंय, हो, तो राघू त्या मैनेला सांगतोय की तू माझी आहेस आणि आयुष्याच्या अंतापर्यंत तू फक्त आणि फक्त माझीच राहणार आहेस, फक्त आणि फक्त माझी. तू माझा, तुझी मी झाले. अरे वा, तू माझा, तुझी मी झाले. कोकिळ तू माझा, तुझी मी झाले. माझा, तू माझा, तू माझा, तुझी मी झाले. कोकिळ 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 ऋतुराजा तुझी वासंती, जणू तळी इथे एकांती. ऋतुराजा तुझी वासंती, जणू तळी इथे एकांती. कर कोमल घेता हाती, कर कोमल, कर कोमल, कर कोमल घेता हाती, चांदण्यात दिवसा झाली. कोकिळ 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 माझा तुझी मी झाली. माझा, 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 तुझी मी झाली. कोकिळ कोकिळ.